हे परत जर उद्यापासून झालं ना, मी दुकान डायरेक्ट फोडून टाकणार हा. तुम्हाला परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडलाय बाहेर.
बदलापूरमध्ये वाईन शॉपच्या बाहेरच मद्यप्राशन करणाऱ्यांना मनसेनं दणका दिला. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर मुख्य बाजारपेठेत पूजा वाईनचे मद्य विक्रीचे दुकान आहे. या दुकानाच्या बाहेरच ग्राहक मद्यप्राशन करीत असल्याचे मनसेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या निदर्शनास आल्यावर त्यांनी वाईन शॉपच्या बाहेर हंगामा केला. वाईन शॉप मालकाने दुकानाच्या दोन्ही बाजूला कपडा बांधून ग्राहकांना मद्यप्राशन करण्यासाठी अवैध जागा बनवली होती. या परिसरातून महिलांची मोठ्या प्रमाणात ये जा असते आणि याच ठिकाणी मद्यपींची गर्दी असते, त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. धक्कादायक म्हणजे मुख्य बाजारपेठेत वाईन शॉप समोर मद्यपींचा अड्डा झालेला असताना पोलिसांना यांची माहिती नसणं हे शक्यच नाही. त्यामुळे स्थानिक पोलिसांच्या आशीर्वादानेच हा प्रकार सुरू होता का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मनसेने या वाईन शॉपवर धडक देऊन अड्डा उद्ध्वस्त केला. पुन्हा असा प्रकार निदर्शनास आल्यास वाईन शॉप फोडण्याचा इशारा संगीता चेंदवणकर यांनी दिलाय. काही वर्षांपूर्वी संगीता चेंदवणकर यांनी बदलापूरमध्ये महालक्ष्मी मंदिराच्या परिसरात सुरू केलेल्या रेवा बिअर शॉपची तोडफोड केली होती.
परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडलाय बाहेर.
News update, Badlapur.
इथून महिला जातात, लहान मुली जातात. काय चाललंय शहरात हे? हे परत जर उद्यापासून झालं ना, मी दुकान डायरेक्ट फोडून टाकणार हा. तुम्हाला परमिशन दारू विकायची दिली, तुम्ही धंदा मांडलाय बाहेर.